नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 13/2/2025, वार गुरुवार. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस आवक ही कमी होत चाललेली आहे. आज आवक कालच्यापेक्षा परत एकदा कमी झालेली आहे. काल 175 गाड्याची आवक होती, परंतु आज कालच्यापेक्षा 5 गाडी कमी म्हणजे 170 गाड्याची आवक आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा फुरसुंगी काही वक्कल जे गेलेले आहे ते 35 पासून ते 37 रुपयापर्यंत काही मोजके वक्कल गेलेले आहेत. आणि सरासरी एक नंबरवर जो बाजारभाव पाहिला असता 32 पासून ते 34 रुपयापर्यंत फुरसुंगी कांद्याला आज बाजारभाव भेटलेला आहे. आणि 2 नंबर बाजारभाव पाहिला असता 30 रुपयापासून ते 32 रुपये आणि 3 नंबर बाजारभाव पाहिला असता 25 पासून सुरुवात आहे. आणि गोल्टा गोल्टीसुद्धा 22-24 रुपयापासून सोलापूर मार्केटमध्ये सुरुवात आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाल कांद्याचा बाजारभाव जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, काही वक्कल लाल कांद्याचे 31 रुपयापर्यंत गेलेले आहे आणि 1 नंबर बाजारभाव पाहिला असता तर 28 ते 30 रुपयापर्यंत लाल कांद्याचा बाजारभाव आहे. 2 नंबर पाहिला असता 26 ते 28 आणि गोल्टा गोल्टीसुद्धा आज सोलापूर मार्केटमध्ये चांगली मागणी आहे. 24 रुपयापासून गोल्टाला मागणी आहे, गोल्टी 2000 रुपये आणि जो फकडी कांदा आहे तो 1400 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये विक्री झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, जे कोण शेतकरी आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.